जय सेवा, जय गोंडवाना. मी प्राध्यापक धीरज पुरुषोत्तम शेडमाके, प्रदेश अध्यक्ष, जनसेवा गोंडवाना पार्टी, महाराष्ट्र राज्य. मित्र हो, वीस एप्रिलला राजमाता राणी हिराई यांच्या जयंती सोहळा चंद्रपूर नगरीमध्ये मोठ्या उत्साहात समस्त गोंडियन सामाजिक संघटनेच्या वतीने साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्ताने चंद्रपूर नगरीत भव्य बाईक रॅली काढून राजमाता राणी हिराई यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
राणी राई कौन थी? राजमाता राणी रायना, राजमाता राणी रायना. अरे जब तक सूरज चांद रहेगा, जब तक सूरज चांद रहेगा, और जब तक सूरज चांद रहेगा, रानी राई कौन थी? राणी राई कौन थी? राजमाता राणी रायना, राजमाता राणी रायना.
बाईक रॅली समाधीस्थळावर पोहोचल्यानंतर गोंडियन भूमक संघाच्या वतीने गोंगपूजन करण्यात आलं आणि त्या गोंगपूजनाला समस्त गोंडियन सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची संख्या लक्षणीय होती. सायंकाळी सात वाजता सातशे पन्नास दिवे लावून तो परिसर प्रकाशमान करायचा होता. पुरातत्व विभागाला त्यासाठी रिसर अशी परवानगी मागितली, पण पुरातत्व विभागाने आमची जी परवानगी आहे ती परवानगी नाकारल्यामुळे सायंकाळला जो समाधी परिसर हा प्रकाशमान करायचा होता तो प्रकाशमान आम्ही करू शकलो नाही. त्यामुळे संपूर्ण गोंडियन सा- सामाजिक संघटनेच्या भावना तसेच गोंड समाजाच्या भावना दुखवल्या गेल्या. भारत देशामधील जे राजे रजवाडे आहे त्या राजांच्या जयंती पुण्यतिथीला तेथील परिसर हा प्रकाशमान केला जातो, पण चंद्रपूर नगरीची जी शिल्पकार आहे राजमाता राणी हिराई यांच्या परिसराला आम्ही रिसर परवानगी मागून सुद्धा आम्हाला परवानगी देण्यात आली नाही. त्यामुळे हा पुरातत्व विभागाचा हा दुजाभाव आहे आणि त्यामुळे आम्ही ह्या घटनेमुळे आम्ही खूप दुःखी झालो आहोत.
राणी हिराईचा जन्मदिवस आहे. तीनशे सत्तावन्नवा जन्मदिवस आज आम्ही गोंडियन समाजाचे लोक चंद्रपूर शहरात साजरा करतो. परंतु खंत अशी आहे की आज जे शहर चंद्रपूर महाराणी हिराबाईंनी वसवलं त्याच्याकडे शासन प्रशासनाचं दुर्लक्ष आहे.
आज आम्हाला या ठिकाणी सातशे पन्नास दिवे लावायचे होते, परंतु भारतीय पुरातत्व विभाग नागपूर यांनी मात्र आमची ही गोंडियन समाजाची मागणी नाकारली. त्याच्यामुळे आम्हाला मोठं दुःख वाटतं की देशामध्ये ज्यांचे ज्यांचे किल्ले आहेत त्या किल्ल्यांवर त्यांच्या त्यांच्या समाधीवर मोठ्या उत्साहानं रोषणाई केल्या जाते, परंतु आज आमच्या गोंडियन समाजाची जी महाराणी होऊन गेली, तिने हे चंद्रपूर ऐतिहासिक असं शहर वसवलं, त्या समाधीवर गोंडियन समाजाच्या लोकांना सातशे पन्नास दिवे लावण्याची परवानगी शासन प्रशासन नाकारते. याची दखल चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अशोकराव उईके यांनी घ्यावं आणि भविष्यामध्ये अशी चूक होऊ नये याच्याकडे प्रामुख्याने लक्ष द्यावं, अशी संपूर्ण गोंडियन समाजाची मागणी आम्ही आपल्याला शासनाला करत आहोत. धन्यवाद.
या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अशोकजी उईके साहेबांना विनंती आहे की राजमाता राणी हिराई यांचा जन्मोत्सव सोहळा हा प्रशासनाने साजरा करावा आणि ज्या पद्धतीने पुरातत्व विभागाने आमची परवानगी नाकारली, यानंतर अशी कोणती घटना घडू नये आणि त्यांचा सन्मान झाला पाहिजे याची प्रकर्षाने आपण काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, चंद्रपूर नगरी ही गोंड राजांनी वसवलेली आहे आणि त्या नगरीमध्ये गोंड राजांनी अनेक असं उत्तम असे कार्य त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे आणि हे होऊन सुद्धा सातत्याने त्या गोंडियन समाजाच्या भावना दुखवल्या जात आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्र्यांना विनंती आहे की आपण कोणत्या एका गटाचा विचार न करता जो जिल्ह्यामधील बहुसंख्य असणारा जो गोंडियन समुदाय आहे, गोंड समाज आहे, यांच्याकडे प्रकर्षाने आपण लक्ष दिलं पाहिजे. त्यांच्या ज्या समस्या आहे त्या समस्या सोडवण्यासाठी आपण पुढाकार घेतला पाहिजे अशी मी आपणास विनंती करतो आहो. जय सेवा, जय गोंडवाना.